लटकून दाखवा की वर.
Wow, danger. असं भैयासारखं करून दाखव की. असं वरती भैया दाखव रे, कसं करतोय तो.
हो बाई, बघ उडी मारून.
हा थांब. अयो, तसं नाही, एका ठिकाणी स्टेबल होऊन द्यायचं त्याला. फिरत होतं ना ते. हा, वाव.
मी करू का तसं?
अयो.
<laughs> मोठे मी छोटी अजून.
काय करते या? तर मी करू का तसं?
तू मोठे मी छोटी आहे.
मला येईन का?
अयो, हो भैया करतोय. <laughs> कस काय येत आहे तुला?
<laughs> मोठी.
हा.
मोठी.
अ.
मी मोठी तर मला बाहेर काढायला नको म्हणलं.
का?
म्हणलं होतं मोठी झाली म्हणून.
गर्ल आहे ना तू पण? बॉय आहे का तू?
ना हा.
बॉय आहे?
हा.
भैया बॉय आहे.
मी
मुलगी आहे तू. भैया मुलगा आहे.
नाही, मी दोघं मुलगा आहे.
तू मुलगा आहे काय?
<laughs> हा.
मुलगा आहे तू? आई ग. <laughs> दे इकडे ती.
<laughs>
चल आपण खेळू आता.
ए, तो ती बांगडी टाकली खाली.
एक, दोन, तीन.
Wow, danger. ए आरंड्या, पडशील की तू.
नाही, आता खाली वरून येत.
हा,
वरून खाली यायचं.
वरून ताकद दाखव तुझ्या आता.
ताकद दाखव की.
ओशो, आली काय ताकद? हा,
मी पाय दुखायचं पावडर रोज त्यावर.
पावडर पिली होती होय तू?
पाय दुखायचं नाही मग.
काय होणार आहे तू? डॉक्टर होणार आहे काय?
नाही.
मग?
पप्पा म्हणले तुम्ही दूध प्या, दूध मध्ये पावडर टाकून.
हा, पाय दुखत नाही म्हणून.
कशासाठी प्यायची?
होय उंदीर, आता पाय दुखतात काय?
दुखतात का मग आता पाय तुझे?
हा.
थोडं थोडं.
तू पिली ना?
नाही, थोडं दुखतंय.
छोटो सवय. बापरे.
एकदा चालेल पाय माझे.
बाय बाय कर का बाय. झालं शेवट.
बाय.
हा, भेटूया.
व्हिडिओ मध्ये बघा. Bye bye.
Like करा.
लाईक करा, कमेंट करा. Bye bye.